मुंबईतल्या मुलुंड उपनगरात होऊ घातलेले प्रकल्प सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावतानाच मुलुंडचा कायापालट करणारे आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुलुंड पश्चिममधल्या नाहूर इथं अत्याधुनिक विदेशी पक्षी उद्यान उभारण्यात येत आहे. त्याचं भूमिपूजन काल झालं. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यक्रमाला संबोधित केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यक्रमाला संबोधित केलं. कचरा क्षेपण भूमीवर गोल्फ पार्क तयार करण्याची संभाव्यता तपासण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मुलुंडमध्ये पर्यटनाला चालना मिळणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान श्रीमती मनसादेवी तुलसीराम अगरवाल सर्वसाधारण रुग्णालयाच्या नव्या इमारतीचंही लोकार्पण यावेळी करण्यात आलं. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचं मुंबईतल्या दहिसर इथलं रडार गोराई इथं.